कालपासून आम्ही मोठ्या स्वरूपाचा आमच्या गाव ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या न्याय हक्कांसाठी जो आंदोलन उभा केला होता, दुपारी अडीच वाजता सिडकोचे अधिकारी, काही खालच्या लेवलचे अधिकारी आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आत्ता आपल्याला चार वाजता मीटिंग, तीन तीन ते चार वाजेपर्यंत मीटिंग देणार आहेत एम डी साहेब. मग त्याच्यावर काही चर्चा आपण करू आणि मग त्याच्यावर काही उपाययोजना आम्हाला करता येते का ह्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं. आम्ही त्या ठिकाणी गेलो असता तिथं आमची चक्क फसवणूकच झाली. लोकप्रतिनिधी काय म्हणाले होते की आपण मीटिंग मिळवून देऊ तुम्हाला आणि चर्चा करून घेऊ आपण. पण आमचं असं म्हणणं होतं की ज्या अर्थी ह्या जमिनी विमानतळासाठी ॲक्विजिशन करायच्या होत्या त्यावेळेस त्यावेळेस भाटिया साहेब होते, गिल साहेब होते, ही लोकं ग्राउंड लेवलला येऊन लोकांशी चर्चा करत होते. आणि गेल्या सात वर्षापासून जो आमचं नुकसान होतोय, पाणी गावात शिरतोय, आमच्या ज्या दुसऱ्या सुविधा आहेत, मंदिरांचे प्रश्न प्रलंबित आहेत, मुलांसाठी खेळाचं मैदान आहे, इतर ज्या याच्या कामांसाठी जे इतर नागरिक सुविधा आहेत त्या आम्हाला मिळाल्या नाही, त्यासाठी आम्ही आंदोलन छेडलं होतं. तर आम्हाला चार वाजता मीटिंग आहे असं सांगितलं, पण आमच्या समोरच एम डी साहेब निघून गेले. मग आम्ही पुन्हा आलो आणि ह्या ठिकाणी आमचं आंदोलन चालू ठेवलं. पुन्हा त्यांचा असा फोन आला की साहेबांचा फोन आला त्यांच्या अधिकाऱ्यांना की मंगळवार ते बुधवारी आपण पत्र देऊन, अधिकृत पत्र देऊन आपण बैठक करू आणि त्याच्यात तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. पण आम्ही त्यांना साफ इशारा दिला आहे की जर ग्राउंड लेवलला जर आमच्या गावात येऊन आमच्या समस्या तुम्ही आम विचारून विचारात घेतल्यात आणि ही भौगोलिक परिस्थिती सध्या विमानतळाच्या भरावामुळे काय झाली, काय नुकसान होतं या ग्रामस्थांचा, ते पाहूनच तुम्ही जर आम्हाला चर्चे चर्चेत तुम्ही आमचे प्रश्न सोडवत असाल तर आम्ही तुमच्याशी बैठकीला बसू, अन्यथा आमचं आंदोलन चालूच राहील.
स्थानिक आमदार
स्थानिक आमदारांनी पण आम्हाला तिथं बोलवले होते सिडकोला, त्यांच्याशी पण चर्चा झाली. आमचं म्हणणं असं होतं की स्थानिक आमदारांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी एम डीना गावात बो पा, प्रा, प्रचारण करून आमच्या समस्या ऐकून घेतल्या पाहिजे व त्याच्यावर काहीतरी तोडगा किंवा उपाययोजना झाल्या पाहिजेत. पण स्थानिक आमदारांनी सांगितलं की मी एम डीना गावात घेऊन येऊ शकत नाही. अशी परिस्थिती ती आम्ही ऐकली त्यावेळेस त्यांचं, तर मग थोडासा आम्हाला दुःख झालं की लोकप्रतिनिधींनी असं बोलू नये, कारण लोकप्रतिनिधी गाव लेवलला फिरतात मतदानाच्या निमित्तानं किंवा गावाच्या काही अडीअडचणीसाठी असतात. तर मग आम्ही तुम्हाला आव्हान केलं आहे आमच्या मदतीसाठी या, त्यावेळेस तुम्ही असं बोलणं बरोबर नाही. कारण मागच्या वेळेला दोन वर्षापूर्वी ओवला गावामध्ये स्वतः एम डी आले होते, पालकमंत्री आले होते डुंगीमध्ये, आणि त्यांच्यासोबत ही लोकं होती. मग तिथं कधी काय उद्रेक झाला नाही. आम्ही आज पण त्यांना सांगतोय की जर तुम्ही एम डी साहेब जर गावात एम डी साहेबांना तुम्ही आणत असाल तर त्याची संरक्षणाची जी खात्री आहे ती आम्ही ग्रामस्थ घेतो. शिवाय पोलीस खाता आहेच.
पण त्यांची मानसिकता तशी नव्हती असं मला वाटतंय. मग आम्ही तिकडनं निघालो, पुन्हा या ठिकाणी आलो, आमचं आंदोलन चालू केलं. त्यावेळेस त्यांच्या अधिकाऱ्यांना फोन आला की मंगळवार ते बुधवारी आपण एक बैठक घेऊ, पण आम्ही त्यांना इशारा दिलाय की तुम्ही गाव लेवलला येऊन बैठक घेत असाल, आमच्या भावना किंवा आमच्या अडचणी जाणून घेत असाल आणि त्याच्यावर काय आपल्याला उपाययोजना करता येत असतील तर ते आपण करू, अन्यथा आम्ही तिकडे सिडकोला तुमच्या बैठकीसाठी येणार नाही. कारण हे लोकांचे सेवक आहेत, लोकांची सेवा करण्यासाठीच यांची नियुक्ती झालेली आहे, शासनाने नियुक्ती केलेली आहे. आणि ग्राउंड लेवलला लोकांचं काय राहणीमान आहे, त्यांच्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो आणि त्यांचं दैनंदिन जीवन सुखरूप होईल किंवा येणाऱ्या प्रकल्पामध्ये त्यांना आपण जो आश्वासन जमिनी संपादन करताना दिला होता की या ठिकाणी डेव्हलप येणार आहे आणि विमानतळ येणार तर नोकऱ्या रोजगार उपलब्ध होणार आहे, आणि त्या टायमिंगच्या ज्या एम डी साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं होतं, तर आता आत्ताच्या एम डी आम्हाला चेहऱ्याने माहीत नाहीत कसे आहेत ते. आणि आमच्या अडचणी पुष्पकनगरच्या असतील, इथल्या अनेक अडचणी असतील, तर आम्ही ते सांगणार कोणाला? ग्राउंड लेवलच्या अधिकाऱ्यांना अधिकार नसल्यामुळं, निर्णय घेण्याची क्षमता नसल्यामुळं ती लोक बैठक घेतात, आमचं म्हणणं ऐकतात, मग पुन्हा काय सांगतात की आम्ही वरिष्ठांना विचारतो, त्यांच्या कानावर हे घालतो आणि मग एक बैठक लावतो. अशा बैठकी लावता लावता सात वर्ष गेले. या हा आमचा कटू अनुभव आहे सिडको संदर्भात. तर आत्ता आत्ता नाही तर पुन्हा कधीच नाही. विमानतळाची उभारणी व्यवस्थितरित्या झाली, विमानं उडायला लागली की इथल्या स्थानिक गावांकडं ह्या लोकांचं लक्ष लागणार नाही. मागच्या वेळेला पालकमंत्री आले होते, त्यांना पण आम्ही हेच सांगितलं की बाबा विकास विकास म्हणजे नक्की काय, विकासाचा दृष्टिकोन तुमचा असेल तो आमचा व्हायलाच पाहिजे, आम्ही अधिक आमचा अधिकार आहे. या विमानतळा विमानतळाला आवश्यक असणाऱ्या जमिनीपैकी आम्ही पंच्याहत्तर टक्के जमिनी पारगावच्या दिल्यात, खुद्द पारगावच्या, आणि तो आमचा अधिकार आहे. त्या ठिकाणी उपलब्ध होणारा रोजगार, त्या ठिकाणी उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्या, त्या ठिकाणावरून पंच्याण्णव गाव गाव हा सिडकोच्या अखत्यारीत येतोय, तर त्यांच्याकडनं येणाऱ्या ज्या नागरी सुविधा आहेत त्या त्यांनी आम्हाला पुरवल्याच पाहिजे. आणि हे सरकारनं यांना एक एक संस्था ही सिडको, सरकारने आमच्या पा रक्षणासाठी किंवा आमच्या पालन पालनासाठी, आमच्या अडचणी, आमच्या सुविधासाठी यांची नेमणूक केलेली आहे. आणि त्या लेवलचे अधिकारी जर या स्थानिक लेवलला येऊन आमच्या समस्या ऐकून घेत नसतील किंवा त्याच्यावर कॉन्क्रीट सोल्युशन काढत नसतील तर मग आम्ही हट्टच धरणार ना. आमच्या एवढ्या एवढ्या वर्षाचा अनुभव आम्ही आज या ठिकाणी सिनियर साहेब आहेत, ए सी पी साहेब आहेत आणि पुन्हा डी सी पी साहेबांशी पण आम्ही फोनवर बोललो, आमची वस्तुस्थिती सांगितली. साहेब आम्ही आंदोलन करायची आमच्यावर वेळ का आली? आम्हाला मायबापच राहिलं नाही कोणी, नाही स्थानिक कोणी नेते, नाही कोणी सिडकोचे अधिकारी, मग आम्ही कोणाकडे आमचे हक्क मागायचे किंवा आमच्या आमचे प्रश्न कोणाकडे सोडवून घ्यायचे? म्हणून आम्ही आमचं म्हणणं आहे की ही इथली स्थानिक लोक, तुम्ही सांगताय विकास आम्ही तुमचा करणार आहोत, म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्टच्या माध्यमातून तुमचा ह्या परिसराचा विकास होणार आहे, हे तुम्ही जे ठोसून आम्हाला सांगताय, मग त्या लोकांना इकडे येऊ दे आणि आमचं दैनंदिन जीवन कसं विस्कळीत झालेलं आहे हे पाहू दे, आम्ही कशा पद्धतीनं जीवन जगतोय हे त्यांना त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते त्यांना पाझर फुटला एक व्यक्ती माणूस म्हणून, ते पण कुठेतरी शेतकऱ्याचीच मुलं असतील किंवा या ठिकाणी असणारे संबंधित अधिकारी पण शेतकऱ्याचीच मुलं असतील. ही काय आपण सोन्याचा चमचा तोंडात जन्माला घेऊन आलेली नाही, तोंडात घेऊन जन्माला आलेली नाही ती लोक, हे पण ग्राउंड लेवलला शेतकरीच असतील. मग त्यांना शेतकऱ्याची बाजू काय असते, शेतकऱ्याचं जीवन कसा विस्कळीत झालाय हे बघू दे, मग आमच्या तुम्ही समस्यांवर तुम्ही.